नमस्कार, Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपलं स्वागत करीत आहे मी. तर आपण आज बार्शी तालुक्यातील गुळपोळी या गावामध्ये आहोत. तर हे आहेत माझे काका आणि ही आहे माझी मावशी. तर ह्यांचं हे फार्म हाऊस आहे. तर ह्या फार्म हाऊसमध्ये जेवढे काही फळबाग असतात ते प्रत्येकाचे झाड ह्या ठिकाणी लावले आहेत त्यांनी. तर कुठले कुठले झाड आहेत तुम्हाला आता एक एक करून आपण पूर्ण माहिती देऊ आणि ती झाडं पण तुम्हाला त्या झाडाच्या फळासहित इथं तुम्हाला दाखवण्यात येईल. तर आता चला तुम्हाला एक एक करून झाडाची माहिती आणि झाडाला लागलेले फळं यांची हे काका आणि ही मावशी हे दोघं मिळून आता हे तुम्हाला माहिती देणार आहेत. तर व्हिडिओ पाहत राहा तुम्ही पूर्णपणे. तर चला आपण आता एक एक झाडाची तुम्हाला माहिती या ठिकाणी आपण देत आहोत.
इकडे ये तू.
तर काका, तुमचं पूर्णपणे नाव सांगा.
आणि माझं नाव म्हणजे विश्वनाथ रावण समुद्र. हा गुळपोळीचा, बार्शी तालुका, जिल्हा सोलापूर.
तर हे झाड कशाचं आहे, तुम्ही ह्या झाडाबद्दल माहिती सांगा थोडी.
हे सब ह्याचं झाड आहे. हे ही झाड ह्याच आहे, तर माहिती सांगा.
माहिती तुम्ही सांगा. फणसाचं झाड आहे हे. तुम्हाला जी सुरुवात आपण सांगत आहोत ना, तर हे फणसाचं झाड आहे. हे बार्शी तालुक्यामध्ये आगळा वेगळा प्रयोग ह्या ठिकाणी केलेला आहे. विनोद तुपसमिंद्रे हे आमचे मावस भाऊ आहेत. तर त्यांनी हे आपले झाड साधारण आपल्या मराठवाड्यात किंवा ह्या आपल्या पश्चिम महाराष्ट्रात असे कुठले झाड तुम्हाला म्हणजे पाहायला मिळत नाहीत. हे गोवा किंवा कोकण पट्ट्यामध्ये उगवणारे झाड आहेत, पण ह्या ठिकाणी लावून त्यांनी एक आगळा वेगळा प्रयोग केलेला आहे ह्या ठिकाणी. तर हे फणसाचं झाड आहे. हे बघा, आता हे फणस साधारण एक 4 इंचाच्या दरम्यान आहे, 4 किंवा 5 इंचाच्या दरम्यान. तर दाखवा हे पुढचं पण, हे फणस थोडं मोठ्या साईज आलेलं आहे.
आजवर तुझा हात लावला का तिथे घेतो का
तर आता हे बघा चक्कूचं झाड, हे पूर्णपणे आता हे चक्कू ह्या ठिकाणी लगडलेले आहेत. ह्या ठिकाणी असे गुच्छेचे गुच्छे लागलेले आहेत चक्कूचे. हे बघा, मोठे मोठे घोस आहेत त्या ठिकाणी. तर आता ही आमची मावशी आता, हा इकडे इकडे बघ, कॅमेऱ्याकडे बघ. तर आता हे आमची मावशी हे जे मोठे मोठे चक्कू आलेले आहेत, ज्याला की पाड लागलेला आहे, तर असे पाडाचे चक्कू आता एक एक करून ह्या ठिकाणी काढत आहेत. मावशी थोडं वॉश करायचं.
काम करू द्या का
अगे सगळे बघतील ना ते. ये काय पुन्हा तोडू.
हे पेरूचं झाड आहे.
गावरान पेरू आहेत, पेरू आहेत का सरकारी आहेत?
सरकारी आहे.
ठीक आहे, चला. चप्पल आणला नाही बघतो.
सफरचंद आहे.
तर हे सेब सफरचंदाचं झाड आहे बघा, हे छोट्या साईज मध्ये आहे, ह्यापेक्षा मोठी साईज ही आहे.
इकडे तर लयच मोठा झाला.
ह्याला या इकडे. ह्याला कोणतं सफरचंद म्हणतात काका?
सरकारी आहे.
हे सरकारी सफरचंद म्हणजे मोठ्या साईजचा थोडा आंबूस लागतंय, पण हे चांगल्या प्रकारे फळ आलेलं आहे ह्या ठिकाणी. हे बघा खाली,
इकडं मोठा आहे दादा, हे तो इकडे मोठा आहे, दाखवायचं त्याला.
हे बघा ह्या साईडला मोठा सेप आलेला आहे.
अरे लय असं खाते ती लेकरं ही इकडे तिकडे आल्यावर.
तर हे संत्रीचं झाड आहे.
संत्री.
अजून ह्याला काय संत्र्या लागलेल्या नाहीत, लहान झाड आहे, पण झाडाच्या जेवढ्या व्हरायटी आहेत तेवढ्या तुम्हाला मी एक एक करून दाखवत आहे. तर हे संत्र्याचं झाड झालं, त्याच्यानंतर आपण दुसऱ्या झाड दाखवणार आहोत. चला खुंडले चालू करायचं.
ही मोसंबी आहे.
तर ह्याला बघा आता ह्याला फुलं लागायला लागले त्या मोसंबीला.
आता फळं लागली ती.
हे बघा
समोर आहे की.
अजून ह्याला फळ लागलेलं नाही, फळ लागायला झाडाला अजून वेळ आहे. तर चला आपण आता पुढच्या झाडाकडे जाणार आहोत.
दादा मी आंबाला
हे सीताफळाचं झाड आहे काका, हे कुठल्या कुठल्या प्रकारचे सीताफळ आहे त्याला?
हनुमान आहे.
काय?
हनुमान.
हनुमान जातीचं हे सीताफळ म्हणजे मोठ्या साईजचं सीताफळ आहे. बघा ह्याला पण छोटे छोटे आता हे असे माल लागायला चालू आहे लहान लहान.
माल लागला.
तर हे सीताफळ अतिशय मोठे होतील असतील. सीताफळ खूप गोड गोड असतील ही.
लय गोड आहे ती.
हा ठीक आहे.
गेल्या वर्षी.
झाड कशाच आहे?
आवळा.
आवळा म्हणजे अजून ह्याला तोर लागायला वाटतंय वर, आहे का नाही?
हा.
बघा ह्याला तोर लागणार आहे. तर आता बहुतेक दीपावली नंतर ह्याला आवळे लागायला सुरुवात होईल, बरोबर मावशी?
हम्म. आता लागले असं. गाय गाय आली व गाय आली.
काका इकडे. तरी सांगा आता हे पुढे आहे का थोडं
ए, काकी.
हे नारळ, ह्याला अजून का फळ नाही, तर ह्याची माहिती सांगा.
प्रकारे बघा पूर्णपणे ही आंब्याचे झाड आहेत पूर्णपणे. तर काका कुठल्या कुठल्या प्रकारचे झाड आहेत आंब्याचे तुम्ही सांगा जरा माहिती.
ह्यात हापूस आहे, केसर आहे, बदाम आहे.
हा,
हा.
हापूस, बदाम, केशर.
हापूस, केशर, बदाम.
बर, हे तीन प्रकारच्या झाड आहे साधारण ह्या ठिकाणी आहेत, बरोबर?
हा.
ते
आहे की.
पुढं या इकडं. तर अशा प्रकारे कांद्याची पात सुद्धा ह्या ठिकाणी काका शेतामध्ये लावलेली आहे. काका, अजून काय काय कांद्याच्या पाती व्यतिरिक्त माळव्यामध्ये काय काय?
हा, लसूण आहे.
हा.
पुन्हा ती शेवगा आहे.
बर, लसूण दाखवा ह्या साईडला. त्या ठिकाणी लसूण आहे आणि ह्या ठिकाणी कांद्याची पात आहे अलीकडल्या साईडला. त्या बघा, तिथे टमाटे पण चांगल्या प्रकारे लागलेले आहेत, हिरवे टमाटे. झूम करून दाखवा.
अहो, लसूण फुटायला लागली.
ते शेवगा आहे.
हे शेवग्याचं झाड अतिशय दाट परत ह्या ठिकाणी शेंगा लागल्या आहेत. वरचा दाट ह्या ठिकाणी लागले आहेत, अजून फुलं लागले आहेत शेंग्याला.
मग तर तिसरंच काम करीन काहीतरी उरकायचं पडलंय पण सगळ्या काढा.
ह्या ठिकाणी आता मावशी आमची शेंगा तोडत आहे शेवग्याच्या. निबर निबर ज्या ठिकाणी झाल्यात तिथल्या ह्या शेंगा तोडत आहेत. तोड मावशी, तोड शेंगा हळूच.
थोडी तिकडल्या फट्यावरल्या घे सगळ्या काढून. सावकाश आहे, सावकाश सावकाश ऐ.
काका सावकाश सावकाश, काका काका सावकाश, काका सावकाश. काका आता आमचे झाडावर चढून त्या ठिकाणी शेवग्या शेंगा काढत आहेत.
अहो मोडन बर का शेवगा. मोठी मोठी आहे का?
झाड अंजीरचं आहे.
हे बघा, ह्या ठिकाणी अंजीर हिरवे लागलेले आहेत. अजून ह्या अंजीरला काय पाड वगैरे लागलेलं नाहीत, लहान साईज मध्ये आहेत. हे आता 4-8 दिवसात पाड लागेल ह्याला, त्यानंतर हे पिकून आपल्या खाण्याजोगे तयार होतील. तर हे अशा प्रकारे अंजीरचं झाड आहे. तर हे बघा, काकाच्या ह्या फार्म हाऊसमध्ये हे शेततळे केलेलं आहे. तर ह्या शेततळ्यावर किती शेत पाणी पित आहे किंवा ह्याच्यावर किती शेत पाणी म्हणजे पूर्ण क्षेत्राला किती पुरतंय ते काका सांगतील. काका, ह्या ह्या पाण्यावर किती शेत आपलं क्षेत्र भिजतंय?
6 एकर.
तर ठिबक केलेलं आहे का काय केलंय का भुईनं पाणी देतो?
ठिबक आहे. बहीण खाली गहू.
गहू फक्त भुईनं आणि बाकी ठिबक केलेलं आहे.
बहीण. ठिबक आहे, ठिबक आहे.
तर हे पाणी तुम्हाला उन्हाळ्यात पुरतंय का?
उन्हाळ्यात पाणी भरपूर होतं आपल्याला.
होत आहे ना भरपूर?
होय.
तर उन्हाळ्यात पाणी पुरतं म्हणजे काय टिंगल नाही. हे पाणी ह्याच्यामध्ये तुम्ही कुठलं कुठलं सोडताय काका?
हा, बोरचं.
बोरचं पाणी सोडताय. ह्या ठिकाणी शेवाळ भरपूर आलेलं आहे.
हम्म.
तर हे शेवाळ काढेल तसं तसं वाढतंय असं त्यांचं म्हणणं आहे. शेवाळ वाढतंय काही?
वाढतं.
ऑटोमॅटिक?
ऑटोमॅटिक.
बर.
मोटर फिकी मोटर आहे का? काय म्हणतात त्याला? पानबुडी.
पानबुडी.
पानबुडी मोटर आहे ही. मोटर बी लहानच दिसते.
तीनशे.
काका, ही किती खोल आहे सांगाच थोडी माहिती.
ही खोल म्हणजे दोन पुरुष आहे गाड्या.
दोन परस खोल आहे.
हां.
पण वरून तर थोडंच जास्त खोली दिसते, कमीच खोली दिसते.
नाही नाही, दोन पुरुष आहे.
दोन परस आहे.
पाणी पारसाच्या पुढे आहे ही.
बर.
हा.
ही एक एक परसाच्या पुढे पाणी आहे असं काकाचं म्हणणं आहे. या दमन या. तर काका, ही झाड कशाच आहे?
कढीपत्ता.
गावरान आहे का सरकारी?
सरकारी.
चव लागते कढीपत्तीच्या?
चांगली चव आहे.
चांगली चव आहे.
हा.
तर आपण आता तर अशा प्रकारे हे चक्कू आहे. आता हा पिकणारा चक्कू. तर अशा प्रकारे ही मावशी आणि काका यांचं पूर्णपणे फार्म हाऊस तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनल जर आमचे नवीन पाहणार असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या मावशी काकासाठी ह्यांचं जर फार्म हाऊस तुम्हाला आवडला असेल तर ह्यांच्यासाठी तुम्ही लाईक करायला विसरू नका. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार आहे. धन्यवाद.